खिल्लारी बैल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. मारक्या माशाचे मालक राहतील. पांढऱ्या कलरमध्ये वीस हजार बैलाची किंमत सांगितलेली, एकोणावीस हजारपर्यंत नक्की सोडून देतील ते. तुम्ही मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटेल. तुम्ही बघू शकता किती ॲक्टिव्ह बैल आहे. एकदम असा म्हणजे नादखुळा बैलाचा. तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. एकदम असा ॲक्टिव्ह पळायसाठी एकदम दर्जेदार क्वालिटीचा बैल आहे. एकदम एकदम असा ॲग्रेसिव्ह मस्तपैकी बघू शकता. मग काळ्या कलरमध्ये पण बैल आहे. याचे चाळीस सत्तर ते सत्तर हजार रुपये सांगितलेले आहे. काळ्या कलरमध्ये आहे. चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ हजारपर्यंत हा नक्की सुटून जाईल. तुम्हाला मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटेल. बघू शकता एकदम क्वालिटी नादखुळा आहे. चाळीस हजार एकदम म्हणजे चाळीसच्या वरतीच भेटेल पन्नास साठ हजारापर्यंत. एकदम नादखुळा बैलाचा बघू शकता तुम्ही. तर मालकाचा नंबर भेटेल तुम्हाला. हा पांढऱ्या कलरमध्ये ह्याची पंचवीस हजार रुपये किंमत सांगितली आहे मालकाने. पांढऱ्या कलरमध्ये आहे. याला तुम्ही बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. एकदम नादखुळा बैल बघू शकता. पांढऱ्या कलरमध्ये एकदम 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 प्राणी म्हणजे एकदम स्वच्छ आणि पांढऱ्या कलरमध्ये एकदम असं काळा स्पॉट वगैरे काही नाही. एकदम तुम्ही बघू शकता नादखुळा बैलाचा. तुम्ही याला बैलगाडीसाठी सुद्धा तयार करू शकता. पंचवीस हजार रुपये नक्की भेटेल तुम्हाला. तुम्हाला हा एक पांढऱ्या कलरमध्ये खिल्लारी बैल आहे. याची चाळीस हजार किंमत सांगितली मालकाने. तुम्हाला मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये शंभर टक्के भेटेल. आपण एकदम पांढऱ्या कलरमध्ये बघू शकता. एकदम ॲक्टिव्ह बैल आहे. तुम्ही याला बैलगाडीसाठी बैल वाखरासाठी तुम्ही वापरू शकता. ह्याला तुम्ही याला तयार करायचा मस्तपैकी एकदम नादखुळा बैल दिसू शकतो. काळ्या कलरमध्ये सतरा हजार बैलाची किंमत सांगितलेली आहे. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटेल. तुम्हाला मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटेल. तुम्हाला याचा कलर कसा वाटला? काळ्या कलरमध्ये चाळीस पंचेचाळीस हजारपर्यंत नक्की सुटून जाईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवे सबस्क्राईब करा पण विसरू नका आणि कमेंट करा विसरू नका. तुम्हाला कोणत्या बैल बघायचे आणि कोणत्या प्रकारचे बैल बघायचे हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.